कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. वासुदेव हरे श्रीदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम परमानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. संताचे अंग लागे पापाते जननी गंगे तेने संत संगे शुचित्व कैसे. दत्त जयंती उत्सव आणि त्या उत्सवाअंतर्गत असणाऱ्या चौथ्या दिवसाचं सेवेचं पुष्प माझं पामराला मिळालं, हे माझं महत्भाग्य समजतो. संत कलियुगामध्ये ह्या जड जीवाचा जर उद्धार व्हायचा असेल तर संतांच्या संगतीशिवाय म्हणजे पर्याय नाही. जसं एखादं समुद्रामध्ये भरकटलेलं जे गलबत आहे, जहाज आहे, त्याला जर किनाऱ्याला यायचं असेल तर दीपस्तंभाची योजना असते. रात्रीच्या वेळी एक स्तंभ असतो, त्याच्यावरती म्हणजे प्रकाशाची योजना केलेली असते आणि त्या अनुषंगानं तो खलाशी, तो नावाडी काय करतो, आपलं जे भरकटलेलं जे गलबत आहे, जे जहाज आहे, तो किनाऱ्याला आणतो. तसं तुमचं आमची जी भरकटलेली जी जीवन नौका आहे ती जर पैल तीराला लागायची असेल, हा भवसागर तरून जायचा असेल तर म्हणजे ते संतांचा जो दीप आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही. कलियुगामध्ये तुम्हा मला हा जन्माचा येणे आणि मरण हा जो भवरूपी संसार आहे तो तुम्हाला पार करायचा असेल तर संत संगतीची गरज आहे. आज हरिदिन आहे, एकादशी आहे, एकादशी. तुमच्या आमच्यावर अनन्य असे संतांचे उपकार आहेत, त्या उपकाराची परतफेड करता येणार नाही, असा अनन्य उपकार आहे तुमच्या आमच्यावरती. आज एकादशी आहे आणि उद्या द्वादशी आहे. अंबर्षी नावाचा एक राजा होऊन गेला. ही संत संगत काय असते, संतांच्या मुळं भगवंताला अवतार घेणं भाग पडतं. त्या अंबर्षीचा एक नियम होता द्वादशीचा, तो द्वादशीचा नित्य पारणं त्याचं म्हणजे असायचं.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय संतांचे उपकार आहेत ते न सांगण्याच्या पलीकडचे आहेत. आणि त्यातून उतराई व्हायचे असेल तर उतराय तुम्ही आम्ही काय देऊन देऊन सुद्धा उतराई होणार नाही. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवीता हा पायी जीव थोडा. द्वादशीचं पारणं त्याचं असायचं आणि द्वादशी ठराविक वेळेला ती घटिका आहे त्या घटकेलाच बरोबर ती सोडायची आहे. आणि नित्यनेम आहे आणि नित्यनेम जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. ज्याच्याजवळ नियम आहे ना त्याला यम काय करू शकत नाही. माऊली हरिपाठामध्ये सांगते, नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. देव त्याच्याजवळ मागं पुढं असतो. नित्य नियम पाहिजे. नित्य नियम होता अंबऋषीचा. आणि बघा एक दिवस असं झालं, त्याच्या घरी दुर्वास ऋषी आले आणि दुर्वास ऋषी त्यांचा लावाजा मा सगळे आले. हे दुर्वास कोण हे तुम्हाला म्हणजे एका सेवेमध्ये सांगितलेलं आहे आपल्याला. कोण आहे दुर्वास ऋषी? कुणाचे कुणाचे बंधू, कुणाचा मुलगा? आपले <laughs> दत्तगुरू आहेत ना, त्यांचे बंधू दुर्वास, अत्रे अनुसयाच्या पोटी आलेला. खरं कसं होतं, तामस वृत्ती होती, रागीट वृत्ती होती. त्यांच्या मनाविरुद्ध काय झालं तर असा राग त्यांना यायचा. आणि नित्यनेमानं ते पारणं सोडण्याच्या वेळी त्याच्या अगोदर त्या अंबऋषीच्याकडे ते दुर्वास आले आणि म्हणले, माझे एवढे शिष्य आहेत आणि म्हणजे द्वादशीचं पारणं तुझ्या महालामध्ये तुझ्या घरी व्हावं अशी माझी इच्छा आहे. म्हणले ठीक आहे. बघा, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. संत जर घराला आले तर काय करायचं? देव सारावे परते, संत पूजावे आरते. देवपूजा चालू असली तर एक वेळ म्हणजे ते देवपूजा सोडायची बाजूला आणि संतांचं म्हणजे सेवा करायची. राजाला अतिशय आनंद झाला. ते म्हणले ठीक आहे, म्हणले या म्हणले. तर म्हणले तुम्ही स्नान संध्या करून येस तर माझं बाकीचं काय ते सगळं तयार करतो. म्हणले या. प्रसंग असा झाला की स्नान संध्या करीत असताना, सगळं करत असताना दुर्वास ऋषींना वेळ झाला. वेळ झाला, सदन घटिका टळणार. सदन घटिका टळणार म्हणल्यानंतर अंबऋषीने काय केलं, द्वादशी सोडली नाही, फक्त हातावर कनी म्हणजे तीर्थ घेतलं, आचमन केलं आणि त्या द्वादशीचं पारणं सोडलं. कशावरती? तीर्थावरती, त्या पाण्यावरती सोडलं. पाण्याचा थेंब म्हणजे ओठाला लागलेला आहे, हाताला लागलेला आहे. तेवढ्या दुर्वास ऋषींचं आगमन झालं. आणि दुर्वास म्हणजे दुर्वास, त्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि शाप देण्यासाठी कमंडलूतलं पाणी हातामध्ये दिलं आणि शाप द्यायला प्रवृत्त झाले. आणि शाप द्यायला प्रवृत्त झाल्यानंतर त्या ठिकाणी भगवान महाविष्णू प्रगट झाले आणि आपल्या भक्ताचा जो शाप आहे तो आपल्यावरती घेतला. आंब ऋषी कारणे गर्भवास सोशीची. दहा अवतार घ्यावं लागलं देवाला, दहा अवतार घ्यावं लागलं. देवानं बी मान्य केलं. कशासाठी? तर तुम्हा जड जीवांचा उद्धार होण्यासाठी जिथं जिथं अवतार होईल त्या कालामध्ये अवतार होईल, त्यावेळी सगळ्यांचा उद्धार करण्यासाठी भगवंतानं आपल्या भक्तावर आलेलं संकट आपल्यावरती गेलं. दहा अवतार झाले. दहा दहा अवतार दहा अवतारापैकी आता जो पंढरपूरला जो अवतार आहे, दहा अवतार आपल्याला सांगितले. दहा अवतारांचा सेवेसला आपलं विवंचन झालेलं आहे. मग ते दहा अवतार घ्यावं लागलं कुणासाठी, कुणामुळं? मग त्या दुर्वासामुळं, एका भक्तामुळं, एका संतामुळं देवाला दहा अवतार घ्यावं लागले. मग उपकार आहेत का नाही तुमच्या आमच्यावर? देव सहजासहजी भेटतो काय? हं? उपवास करा, पारणं करा, तपास करा, भेटत नाही. देव भेटायचं असेल तर संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंते, हरी प्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाशी वंदने. एवढं संतांच्या संगतीचं सामर्थ्याचं महत्व आहे. संत संगत साधी सुधी नाही बाबा, त्या संगतीत राहिलं पाहिजे. नारदाने प्रश्न विचारला भगवंताला, विचारला की बाबा भगवंता, की म्हणजे संतांच्या संगतीचं महत्व मला बाबा सांग रे, संतांची संगत काय ते मला सांग म्हणले. आणि त्यावेळी नारद मुनींना सांगितले, बाबा रे तू म्हणले एका अरण्यामध्ये जा आणि त्या अरण्यामध्ये म्हणले तुला एक सरडा भेटेल म्हणले. काय भेटेल? ते सरडा भेटेल म्हणले. तुम्ही दृष्टांत ऐकला असेल तरी परत ऐका, संतांच्या संगतीचं काय महत्व आहे ते. नारद मुनी गेले आणि ज्यावेळी त्या सरड्याची आणि नारद मुनीची दृष्टादृष्ट झाली त्यावेळी त्या सरड्यानं आपला प्राण सोडला. नारद मुनी भगवंताजवळ गेले आणि भगवंताला सांगितले, बाबा देवराया भगवंता म्हणले तू लावून दिला, पाठवून the less, परंतु त्याची माझी दृष्टादृष्ट व्हायला त्यानं आपला प्राण सोडला म्हणले. ठीक आहे म्हणले. आणि दुसऱ्या एका वनामध्ये जा, त्या ठिकाणी एक पोपट जन्माला आला म्हणले, त्या पोपटाला भेटू नये म्हणले, संतांच्या संगतीचं महत्व काय आहे ते. आणि तो त्या ठिकाणी नारद मुनी आले, पोपटाची आणि त्यांची दृष्टादृष्ट झाली आणि त्यावेळी पोपटानं सुद्धा काय केलं म्हणजे आपला प्राणत्याग केला. मग तुम्ही म्हणा संतांच्या संगतीत गेल्यावर जर मरायला होत असलं तर संतांच्या संगतीत काय म्हणून जायचं?
हा, असं प्रश्न असेल ना. तुमचं आमचं जन्म मरण चुकवायचं सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे, देवाला सुद्धा चुकवता येत नाही. खरं संतांच्या संगतीत गेल्यानंतर तुमचं आमचं म्हणजे जन्म मरण चुकवायचं सामर्थ्य त्यांच्या पायाजवळ आहे. आणि त्याच्यानंतर सांगितलं की म्हणले बाबा म्हणले काय कर म्हणले, एक राजा आहे, त्या राजाच्या घरी एक राजपुत्र आज जन्माला आलाय, त्याला भेटू नये. नारद म्हणले म्हणले देवा म्हणजे ते सरड्याला भेटायला गेलो मला बघायला कोण नव्हतं, पोपटाला भेटायला गेलो मला बघायला कोण नव्हतं, खरं आता तिथं गेल्या जर काय जर झालं तर म्हणले मला तसं सोडणार नाही. नाही म्हणले काय भिवू नकोस म्हणले. आणि नारद मुनी त्या ठिकाणी त्या राजाच्या राजवाड्यामध्ये गेले. त्या बालकाचं दर्शन घ्यायला लागल्यानंतर दुष्टादुष्ट झाली आणि ते लहान मूल खद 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 असं असू लागलं, असायला लागलं. नारदाला बी हायसं वाटलं, म्हणले आता काय भ्यायची गरज नाही. आणि विचारले म्हणले की म्हणले बाबा मला संतांची संगत काय आहे ते विचारायसाठी म्हणले भगवंतानं वैकुंठानं तुझ्याजवळ पाठवलंय म्हणले, काय संतांच्या संगतीचं महत्व आहे ते सांग म्हणले. ते लहान मूल बोलू लागलं की म्हणले नारद स्वामी की म्हणले ज्यावेळी पहिली तुमची आमची भेट झाली सरडा या रूपानं मी होतो म्हणले, तुमची भेट झाली आणि मला त्याच्यापेक्षा उच्च असा जन्म पोपटाचा जन्म मला प्राप्त झाला. पोपट तुम्ही बोलवाल तसं तो त्याला संगतीत राहील, त्या संगतीप्रमाणे तो बोलू शकतो. हां, त्याला विठ्ठल विठ्ठल म्हणायला हवा, रामकृष्ण म्हणायला हवा, तो सगळं बोलू शकतो. म्हणजे सरड्यापेक्षा वरची जी जन्माची भूमिका आहे ती वरचा श्रेष्ठ जन्म त्याला प्राप्त झाला. आणि त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ असणारा जन्म नरदेह कधी मिळतो? सहजासहजी मिळत नाही. नरदेह निधान सापडले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवच होऊ म्हणती ते देव होते. खरं मिळतं कसं? अवचित आहे. जसं का म्हणजे आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसं पाप पुण्य समान व्हावं लागतं. आणि आम्हाला सांगा कुठल्या जन्मामध्ये तुमचं आमचं पाप आणि पुण्य समान होईल? मग असं तो नरदेहाची प्राप्ती म्हणले मला तो पोपटाचा जन्म प्राप्त झाला आणि पोपटाच्या जन्मा पोपटाच्या जन्मात तुमची आमची भेट झाली आणि त्या भेटीनंतर मला हा नरदेह प्राप्त झाला. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग वारा लागे मनुष्य देहाचा. मग असं नरदेह प्राप्त झालेलं आहे. मग त्या नरदेहाचं सार्थक व्हायचं असेल तर संतांच्या संगतीत गेलं पाहिजे.
संतांच्या संगतीत गेलं पाहिजे. मग ती संत संगत करणं गरजेचं आहे. इथं काय म्हणतात, संताचे नि अंग लागे. अंग लागे म्हणजे संतांच्या संगतीत गेलं पाहिजे. संत संगती बघा, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाये, मग रामनामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. अशी संतांची संगत आहे, लागायला पाहिजे. मग काय म्हणतात, पापा ते जिनने गंगे, तेने संत संगे सुचित्व कैसे. हा, संत संगतीचं महत्व काय बघा. गंगा आहे ना, गंगा आहे ना, ते तुम्हा आम्हाला जड जीवाला म्हणजे पवित्र पावन करायची काम करते. तुमचं आमचं पाप धुयाचं काम गंगा करते. खरं गंगेत गेलाय कोण गंगेला? काय गंगेला जर गेला असाल तर म्हणजे घाटावर स्नान करणं आहे, खरं ते प्रयागला जर स्नान करायचं असेल तर कधी मध्ये अशा होड्या वगैरे लावलेल्या असतात आणि दुसऱ्या होडीनं बोटीनं आत जायचं, तिने साफ हे केलेलं असते, त्या जागेत आपण करायचं, पैसे द्यावं लागतात. त्या गंगेत जर स्नान करायला गेलं, आपला जर समजा काय चूक झाली तर आपल्याला प्राण गमवावा लागेल कोणत्या ह्या गंगेमध्ये. असा तिचा वेग आहे, आता वेग कमी आहे, हां, असं तिचं पाणी आहे, तिथं जीव जाण्याची भीती आहे. खरं संतांच्या संगतीत आल्यानंतर ती भक्तीची जी ज्ञानगंगा आहे तिथं आपण स्नान करायला पाहिजे. ज्ञानगंगे माझी गुरुपुत्रा करी स्नान, ज्ञानगंगे माझी गुरुपुत्रा करी स्नान. त्या ज्ञानगंगा संतांच्या जवळ आहे, त्या ज्ञानगंगेत स्नान करायला पाहिजे. मग ह्या गंगेत काय स्नान करायला आहे? आ सांगमेस तीर्थे धोंडा पाणी, तीर्थाच्या ठिकाणी काय आहे? तीर्थे धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. सज्जन म्हणजे संत, संतांच्या ठिकाणी देव आहे. तीर्थाच्या ठिकाणी काय आहे? तुम्हाला म्हणायचं आहे की म्हणजे स्नान केल्यानंतर पुण्य जाते असं म्हणायचं आहे, जाते नाही का? तसं आपलं आपण असायला पाहिजे तर ते जाते. तीर्थे धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. बघा, स्नान करता पुण्य जोडे, स्नान करता पुण्य जोडे, मग पाण्यात बेडूक मासे काय थोडे, हा, मग त्यांचा उद्धार व्हायला पाहिजे का नाही? त्यांचा पण उद्धार व्हायला पाहिजे. जी गंगा आहे ना गंगा, त्या गंगेला सुद्धा आपलं सुचित्व, म्हणजे दिवसभर तुमचं आमचं जे पाप धुती ना, ते पाप केलं तिच्यावर मलिनता अशी साचते आणि तिला पवित्र व्हायचे असेल तर तिला संतांच्या संगतीमध्ये जावं लागतं.
काय संतांचं उपकार आहे ते लक्षात घ्या. पुंडलिक काशी यात्रेला गेला, काशी यात्रेला पुंडलिक गेला आणि कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये तो थांबला. वेळ प्रसंग झाला, त्या कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये थांबला. गंगेला सुद्धा पवित्रता प्राप्त करून घेण्यासाठी संतांच्या संगतीमध्ये संतांची सेवा करावी लागते, मग तिला सुचित्व प्राप्त होते आणि मग दुसऱ्या दिवशी तुमची आमची पाप धुवायला ती तयार होते. पुंडलिकाला वेळ प्रसंग आहे, संध्याकाळी तो थांबला आणि रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी तीन स्त्रिया मलिन झालेल्या आहेत, मळलेल्या आहेत आणि त्या आश्रमामध्ये रात्री कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये त्या रात्रीला आल्या आणि ते मलिन झालेले होते. तो पुंडलिक अर्धा झोपेत आहे, तो झोपेत तो बघायला लागलेला आहे. त्या येणाऱ्या स्त्रीने म्हणजे त्या जो कुकुट स्वामीचा आश्रम आहे त्या आश्रमामध्ये सडा सारवण केलं, झाडलोट केली, सगळी स्वच्छता केली, सारवण केलं, रांगोळी घातली, सगळी अशी स्वच्छता आश्रमाची केली. आणि त्यांची जी मलिनता होती त्या तीन स्त्रियांची, ते कसे झाल्या, पूर्वत सुंदर असे रूप प्रगट झालं. पुंडलिकाच्या मनामध्ये विचार आला आणि पहाटेच्या समयी त्या बाहेर जात असताना पुंडलिक आडवा झाला. पुंडलिक नमस्कार करून म्हणले की म्हणले आईसाहेब तुम्ही कोण आहात? त्यावेळी तिने झिडकावून लावलं, सर पडता हो म्हणले, तू नष्ट आहेस, पापी आहेस, तुझी सावली सुद्धा आमच्यावर नको. म्हणले एवढं पुण्य करून काशीला निघालोय आणि ह्या म्हणले अशा माव माय माऊल्या म्हणत्यात. म्हणले काय? म्हणले हे कुकुट स्वामी बघ, म्हणले चार कोस काशी इथून पुढे आहे, कारण तो काशीला कधी गेलेला नाही. त्याने विचारलं अंतर आदल्या दिवशी विचारलं काशी इथून किती आहे? चार कोस काशी आहे, किती वेळ काशीला गेला? तर म्हणलं एकदा बी काशीला जाय नाही. हे की नाही? आता जर समजा एवढं म्हणजे पवित्र जागृत असं स्थान आहे त्या ठिकाणी, आणि जर समजा बाहेरली माणसं इथं येत असतील आणि तुम्हाला समजा न येणाऱ्याला जर एखाद्यानं विचारलं की म्हणले तुम्ही कधी सेवेला किंवा सेवेचा घेण्यासाठी आनंद घेण्यासाठी कधी जाता काय, काय म्हणेल तो? म्हणले की नाही? जागृत असं असणारं स्थान आहे, अनुभव आलेले आहेत काही लोकांना, असं जागृत स्थान आहे, तर आपण हजर लावायला पाहिजे. तसं त्या पुंडलिकाला वाटलं की चार कोस काशी आहे आणि काशीला एक गेलेलं नाही म्हणले, म्हणजे किती हे आहे म्हणले. तर ते म्हणले माझी काशी माझ्याजवळ आहे, माये बाप केवळ काशी ते नेणं जावे तीर्थाशी. ज्याच्या घरात आई वडील आहे त्यानं काशीची यात्रा न कुठल्याच यात्रेला जायचं नाही. काय करायला पाहिजे? आई वडिलांची सेवा करायला पाहिजे. हां नाही, आता बऱ्यापैकी सावली निघली आहे इकडं कोल्हापूरच्या जवळ. सावली माहिती आहे? आम म्हणजे तुमच्यापर्यंत बी सावली माहिती आहे.
आई वडिलांची सेवा करायला पाहिजे. आणि त्या तिन्ही नद्या रोज संध्याकाळी त्या कुक्कुट स्वामीच्या आश्रमामध्ये यायच्या, सडा सारवण करायच्या आणि आपण पवित्र व्हायच्या आणि जायच्या. बघा, गंगेला सुद्धा पवित्रता प्राप्त करून घेण्यासाठी संतांच्या संगतीमध्ये येऊन काय करावं लागतं? संतांची सेवा करावी लागते. गंगा साधीसुधी नाही, भगवंताच्या चरणाच्या अंगष्टापासून निर्माण झालेली ती आहे. भगवान शिवशंकरांच्या जठेतून उत्पन्न झालेली आहे. तिला भूतळावर आणण्यासाठी त्या गौतमाला काय कष्ट करावं लागलं ते त्याचं त्यालाच माहिती आहे. खरं संतांचा कशासाठी अवतार आहे? अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा. तुम्हा मला जड जीवाचा उद्धार करण्यासाठी संतांचा अवतार आहे. कुक्कुट स्वामीचा संघ झाला, पुंडलिकाला कळलं, काशीची यात्रा केली. काशीची यात्रा करून लोहदंड क्षेत्र ज्याला म्हणलं जातं त्या लोहदंड क्षेत्राच्या ठिकाणी तो आला आणि आई वडिलांची सेवा केली. काय सांगू आता संतांचे उपकार. उघडे परब्रह्म भेटीला आलं. ब्रह्म ज्याला ब्रह्म म्हणतो ना, तुम्ही एखाद्या जाणत्या माणसाला विचारलं ते म्हणजे ब्रह्माची व्याख्या काय, त्याला आकार नाही, रंग नाही, रूप नाही, गंध नाही, रस नाही, असं असणारे तेच स्वरूप आहे, त्याला ब्रह्म म्हणलं जातं. मग ते अवतर पूर्ण ब्रह्म ते अवतरित झालं कुठं? ती विटेवरती. काय कारण आहे? आई वडिलांची सेवा. म्हणून संतांच्या संगतीत राहिलं पाहिजे. जसं त्या संतांचा संघ आहे पुंडलिकाला झाला, काशी यात्रे करताना दोन वेळ त्याला संतांची भेट झाली, एक रोहिदासांची झाली, एक कुक्कुट स्वामीची झाली, त्याला उपरती प्राप्त झाली. तो लोहदंड क्षेत्र ज्याला पंढरपूर म्हणलं, ज्याला दंडकारण्य म्हटलं जातं, तो त्या ठिकाणी आला आणि त्यानं आई वडिलांची अशी सेवा केली की वैकुंठात असणारा देव, हा कुठं अवतार झाला? गोकुळामध्ये अवतार झाला. काय कारण? आंबऋषीचं कारण आहे. हं? सातवा जो जो अवतार आहे राम, त्यानंतर जो आठवा अवतार आहे तो गोकुळामध्ये झाला. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळाहून येता झाला, निजी भक्ती प्रेम भक्ता घ्या घ्या म्हणत असे. उपकार आहेत की नाही? देव म्हणजे हिथं सुद्धा येऊन येऊन दत्तगुरु माऊली आली, मग कशा कुणाच्या संगतीनं आली?
कोण आहेत आणायला कारण? म्हणजे एका संतांच्या वास्तव्यामुळे, एका संतांच्या रूपानं तुमच्याजवळ ते देव आला. देव सहजासहजी कळत नाही. देव कळवून घ्यायचं असेल तर संतांच्या संगतीत जावं लागतं. ते ज्ञान पैगा बनवे, जरी म्हणी आते आणावे संताया भजावे सर्वस्वशी. ते ते ज्ञान, त्या भगवंताचं ज्ञान, तुमच्या आमच्याजवळ असणाऱ्या चैतन्य स्वरूपाचं असणारं जे ज्ञान, ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर संतांच्या संगतीत जायलाच पाहिजे, संतांची संगत करायलाच पाहिजे. मग आता कलियुगामध्ये संत कळणं मुश्किल आहे. म्हणजे टिळा लावल्या, टोपी लावली म्हणजे संत म्हणता येत नाही. जर संत कळायचे असतील तर तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमान कळू येईल. कळायचं असलं तर त्यांच्यासारखं व्हायला त्या बघायला पाहिजे, त्यांच्यासारखं वागायचं नाही. त्यांचं जे आचरण आहे ते आचरण आपण आचरणात आणायला शिकायला पाहिजे. संतांचा जो संग आहे ना, काय करतो, मरण चुकवायचं सामर्थ्य. माऊली नेवाशाहून म्हणजे ज्यावेळी शुद्धीपत्र आणायसाठी हं पैठणला गेले आणि पैठणहून म्हणजे ज्यावेळी म्हणजे परतीचा प्रवास सुरू झाला आणि त्या परतीच्या प्रवासामध्ये म्हणजे अशी एक घटना घडली की ज्याचं नाव सच्चिदानंद, सत चित आनंद, तीन अवस्था आहेत भगवंताच्या, सत चित आणि आनंद, सच्चिदानंद. ते सच्चिदानंद असणाऱ्या एका व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. संतांची संगत काय बघा, आणि ती मृत्यू झालेला आहे. आणि त्यावेळी असं होतं की म्हणजे स्त्रिया आपल्या पतीबरोबर सदेह गमन करायच्या, सती जायच्या. आणि ते जाताना कसं असायचं की सगळं आय अलंकार लिहायचं आणि सगळं आय अलंकार लिहून सगळं शृंगार साज शृंगार करायचा आणि काय करायचं, सगमन सती जायचं. आणि माऊली त्या रस्त्यानं त्यांची म्हणजे वाटचाल चालू होती, ती तीर्थयात्रा स म्हणजे चालाय आणि समजलं सच्चिदानंदांच्या पत्नीला की म्हणले ज्ञानेश्वर माऊली म्हणजे आलेले आहेत. आणि तिच्या मनामध्ये विचार आला की आपण असंही जायचं आहे तसंही जायचं आहे आणि शेवटच्या क्षणी एखाद्या संतांची जर भेट आपल्याला होत असेल तर. आणि ती तसंच आयो अलंकार लिहाले, साज शृंगार केलेली ती माऊली म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या पायावर मस्तक ठेवते आणि माऊलीने तिला आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव. सौभाग्यवती भव म्हणल्यानंतर ती गालातल्या गालात असली आणि माऊलींना तिनं प्रश्न केला की माऊली म्हणले हा आशीर्वाद जो आहे तो या जन्मासाठी आहे का पुढील जन्मासाठी आहे?
मग आजूबाजूच्या मंडळींनी सांगितलं की हिचा पती म्हणजे वारलेला आहे आणि प्रेतयात्रा निघाली आहे आणि सहगमनासाठी निघालेला आहे आणि हिनं साज शृंगार केलेले आहे, चला म्हणले माऊली. आणि त्या प्रेतयात्रेवर ज्या ठिकाणी तो सच्चिदानंद झोपवलेला आहे, प्रेत तिरडी सजवलेली आहे, त्या ठिकाणी माऊली आली आणि झोपेतून जागं करावं असं त्या सच्चिदानंदाला म्हणले. सच्चिदानंदा उठ बाबा, अजून तुझं कार्य अपुरं आहे, ते कार्य पूर्ण करायचं आहे तुला. आणि त्या मृत व्यक्तीला, त्या सच्चिदानंदाला स्व म्हणजे माऊली.